सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी म्हसवड यात्रेच्या अनुषंगाने परिसराचा घेतला आढावा. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व देवी जोगेश्वरी रथोत्सव सोहळा येत्या एकवीस नोव्हेंबर रोजी होणार असून यानिमित्त भरणाऱ्या वार्षिक यात्रेच्या तयारीची पाहणी जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी आज केली. यात्रेच्या सुरक्षेपासून वाहतूक व्यवस्थेपर्यंत सर्व घटकांची तपशीलवार पाहणी करत अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. एस पी तुषार दोशी यांनी मंदिर परिसर, रथमार्ग परिसरातील गर्दीची ठिकाणे, पार्किंग व्यवस्था व आपत्कालीन सेवांची उपलब्धता यांचा आढावा घेतला. यात्रेच्या काळात मोठ्या प्रमाणावर भाविकांची उपस्थिती अपेक्षित असल्याने सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेत कोणत्याही त्रुटी राहू नये याबाबत त्यांनी विशेष निर्देश दिले. या पाहणीवेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड नगरपालिकेचे अधिकारी, सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी तसेच सालकरी व मानकरी उपस्थित होते. यात्रेच्या नियोजनात सर्व विभागांच्या समन्वयाची आवश्यकता असल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आले. एस पी तुषार दोशी यांनी यात्रेदरम्यान कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी सर्व तयारी वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश दिले. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन, नगरपालिका, मंदिर विश्वस्त व स्थानिक मंडळी यांनी एकत्रितपणे काम करावे असे त्यांनी सांगितले. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.